सीटी इंडिया न्यूज महाराष्ट्राकी लोकप्रिय न्यूज चैनल आव्हाडांच्या आरोपांना खासदार अशोक चव्हाणांचे प्रत्युत्तर शंकररावजी चव्हाण हयात असताना आव्हाडांच्या नेत्यांनी कसा अपमान केला हे मला सांगायची गरज नाही असे खासदार अशोक चव्हाण यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना स्पष्ट केले आव्हाड यांनी अशोक चव्हाण यांच्यावर टीका करताना काही मुद्दे उपस्थित केले होते यावर बोलताना अशोक चव्हाण म्हणाले की शंकररावजींच्या काळात त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभे करणारे निर्णय आव्हाडांच्या नेत्यांनी घेतले होते त्यामुळे आज त्यावर भाष्य करणे योग्य नाही परंतु हे दाखवून देण्यासाठी इतिहास पुरेसा आहे चव्हाण यांच्या या विधानामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून पुढील काही दिवसात दोन्ही नेत्यांमध्ये वादविवाद तीव्र होण्याची चिन्हे आहेत सिटी इंडिया न्यूज साठी महाराष्ट्र हेड कालिदास अनंतोजी प्रश्न शंकररावजींचा हयात असताना जितेंद्र आव्हाडांच्या नेत्यांनी त्यांचा कसा कसा अपमान केलेला आहे के ते मला सांगायची गरज नाही मराठवाड्यातल्या सर्व जनतेला सर्व श्रुत आहे की शंकरराव चव्हाण हयात असताना त्यांना कशा पद्धतीने राजकारणामध्ये त्रास देण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केलं होतं ते मला मुद्दाम आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे आणि भाजपने जे आंदोलन केलं ते बाबासाहेबांच्या विषयी निश्चित नितांचा आदर ठेवून जे ऐ इतिहासामध्ये जे वास्तव आहे तेच पंतप्रधान मोदींनी अमित शहानी त्या ठिकाणी मांडलेलं आहे तर त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विपर्यास करून अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न जर करत असेल ते अयोग्य असं मला ही विचारधारा आहे या विचारधाराच समाज कुटुंबांचं घर बांधलेलं आहे अशोक चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसी विचारांच्या मार्गाला असे दिवस आले याचं वाईट त्यांनाही वाईट ते सुद्धा आधी कुठे होते राष्ट्रवादी मी नंतर आले त्यांची काय भूमिका मला विस्ट्रेच्या मला शिकवण्याची गरज नाही केली अशोक चव्हाण जी वागणं आपल्याला शोधत नाही यालाच म्हणतात खायचं उडव्याचं आणि गायचं उडव्याचं एवढा मोठा साक्षात्कार काँग्रेसकडून मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद भोगताना जाणार काय झालं प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलंच पाहिजे असं ते गरजेचं नाहीये माझ्यावर काही बोलून त्यांना तिथे मिळवा काय असेल त्यांनी जरूर मिळवावं पण त्यासाठी माझ्या नावाचा उपयोग करायची गरज नाही चालेल ठीक आहे राजकारण होत राहत